जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण 4 ते 5 घटकातील कट ऑफ बघणार आहोत. त्यानंतर 1 ते 2 घटकामध्ये ड्रायव्हिंग टेस्टसाठी पात्र झालेल्या विद्यार्थ्यांची याद्या बघणार आहोत. त्यानंतर एका घटकाची कौशल्य चाचणी काल झालेली होती, त्याचे मार्कसुद्धा बघणार आहोत. आणि या संपूर्ण याद्या तुम्हाला आपल्या टेलिग्राम चॅनलवर मिळणार आहे आणि आपल्या टेलिग्रामची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आणि आपल्या टेलिग्राम चॅनलचं नाव आहे पोलीस भरती. इथे 6800च्या जवळपास विद्यार्थी जोडलेले आहे. हा आपला टेलिग्राम चॅनलवर आपण सध्या आहे आणि ह्या आपला टेलिग्रामचा लोगो आहे. तर पहा विद्यार्थी मित्रांनो, पहिली जी अपडेट आहे ती आहे सोलापूर शहर कौशल्य चाचणीचे मार्क जाहीर झालेले आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही आपल्या टेलिग्रामला जाऊन बघू शकता. त्यानंतर बघा, दुसरी जी अपडेट आहे ती आहे लातूर चालक कौशल्य चाचणीसाठी पात्र झालेल्या उमेदवारांची यादी आहे. त्यानंतर बघा, सर्व याद्या आपण टेलिग्रामवर टाकली आहे. त्यानंतर बघा, अहिल्याबाई नगर बँड्समन कौशल्य चाचणीसाठी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादीसुद्धा आपण इथे टाकलेली आहे, ते बघू शकता तुम्ही. त्यानंतर बघा, अहिल्याबाई नगर चालक कौशल्य चाचणी पात्र ठरलेल्या उमेदवारांची यादीसुद्धा इथेच टाकलेली आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा, कोल्हापूर साठी जिल्हा पोलीससाठी जे विद्यार्थी शिपाई पदासाठी फॉर्म भरले आहेत त्यांनी 1:10 प्रमाणे इथे पात्र यादी टाकलेली आहे आणि काही सूचनासुद्धा दिलेल्या आहेत त्यांनी, त्या व्यवस्थित बघून घ्या. त्यानंतर मीरा भाईंदर 30 तारखेचं जे ग्राउंड झालं त्याचे मार्कसुद्धा आलेले आहे. त्यानंतर बघा पुढे काय आहे, तर मैदानी चाचणीसाठी पात्र ठरलेल्या कौशल्य चाचणीसाठी निवड झालेल्या मुंबई रेल्वे, ज्याला लोहमार्ग मुंबई म्हणतो, त्याचीसुद्धा यादी इथे टाकलेली आहे. त्यानंतर रत्नागिरी पोलीसचं 30 तारखेचं, सॉरी 1 तारखेचं ग्राउंड आहे. त्यानंतर बघा, मुंबई लोहमार्ग शिपाई पदासाठी लेखीसाठी पात्र झालेल्या अंतिम गुणवत्ता यादीमध्ये जी यादी आहे ती सुद्धा इथेच टाकलेली आहे. त्यानंतर बघा, सर्व SRPFचे रिझल्ट तुम्हाला एकाच लिंकवर मिळणार आहे. ही लिंक आहे, यावर क्लिक केल्यानंतर तुम्हाला सर्व निकाल इथे मिळून जाईल. त्यानंतर बघा, 2 तारखेचं नागपूर ग्रामीणचं ज्यांचं ग्राउंड होतं त्यांचं ग्राउंड हे पुढं गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. इथे बघू शकता, विद्यार्थ्यांना मेसेज आलेला आहे, बघू शकता. 2 तारखेला ज्यांचं ग्राउंड होतं त्यांचं केव्हा होणार आहे, 5 तारखेला 4:30 वाजता. पत्ता तोच आहे, टेकानाका, नागपूर ग्रामीण. त्यानंतर बघा, मीरा भाईंदरचं ज्यांचं लेखीसाठी पात्र आहे त्यांची लेखी चाचणी विद्यार्थी मित्रांनो 7 जुलैलाच होणार आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यांनी ॲड्रेससुद्धा दिलेला आहे, म्हणजे ज्या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा होणार आहे तो ॲड्रेससुद्धा दिलेला आहे विद्यार्थी मित्रांनो, बघू शकता इथे. सदर मैदानी चाचणीमध्ये पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा दिनांक 7/7/2024 रोजी Shri ALR Tiwari engineering and degree college, Kankia, 7-Eleven क्लबजवळ मीरा रोड पूर्व येथे घेण्यात येणार आहे. तर हे ॲड्रेस आहे. 7 तारखेलाच तुमच्या लेखी परीक्षा असणार आहे इथली. त्यानंतर बघा, मुंबईच्या हॉल तिकीटसाठी सुद्धा आपण इथे लिंक टाकलेली आहे. तर सर्व अपडेट एकाच प्लॅटफॉर्मवर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे विद्यार्थी मित्रांनो. आणि त्यासाठी तुम्हाला एकच काम करायचं आहे, आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्यायचं आहे. टेलिग्राम चॅनल कसं जॉईन करायचं तर बघा, इथे जे या व्हिडिओचं जे टायटल आहे, जे आपण नाव दिलेलं आहे, ज्याला आपण शीर्षक म्हणतो, त्याला क्लिक करा आणि क्लिक केल्यानंतर तुम्हाला पहिलीच लिंक आपल्या टेलिग्रामची मिळेल. तिथे जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. भरपूर विद्यार्थी इथे जॉईन झालेले आहे, तुम्हीसुद्धा जॉईन होऊन घ्या. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. काही अपडेट आली सर्वात आधी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून किंवा टेलिग्रामवर आपण सर्वात पहिले टाकत असतो. तर सर्वांनी टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, आपलं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.